माझ्या छोट्या बालमित्रांनो, तुम्हाला असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, चंदेरी सोनेरी चमचमता चांगला किंवा कोणास ठाऊक कसा पण शाळेत गेला ससा, ही बालगीतं आठवत आहेत का? बरोबर. तुम्हा सर्वांची फार फार आवडती ही बालगीतं आहेत. तुम्हाला माहिती आहे का ही बालगीतं कुणी रचली आहेत? ही बालगीतं रचली आहेत राजा मंगळवेढेकर यांनी. त्यांचं खरं नाव वसंत नारायण मंगळवेढेकर. त्यांनी साने गुरुजींबरोबर स्वातंत्र्य चळवळीतही सहभाग घेतला होता बरं. बाल साहित्यकार आणि चरित्रकार म्हणून प्रसिद्ध असणारे राजा मंगळवेढेकर यांचा जन्म अकरा डिसेंबर एकोणीसशे पंचवीस रोजी झाला. साने गुरुजींमुळेच त्यांना मुलांसाठी लिहिण्याची प्रेरणा मिळाली. आजवर मंगळवेढेकरांनी विपुल साहित्य निर्मिती केली आहे. आपला भारत, शोध भारताचा या त्यांच्या गाजलेल्या पुस्तक मालिका असून त्यांनी लिहिलेले साने गुरुजींचे चरित्र देखील प्रसिद्ध आहे. त्यांना जवाहरलाल नेहरू समिती पुरस्कार, गदिमा पुरस्कार, बाल सेवा पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. राजा मंगळवेढेकर यांचे एक एप्रिल दोन हजार सहा रोजी निधन झाले. आज आपण आनंदाने गाऊया ही राजा मंगळवेढेकरांद्वारा रचित कविता ऐकणार आहोत. आनंदाने गाऊया, रिमझिम पाऊस झेलूया. आनंदाने गाऊया, रिमझिम पाऊस झेलूया. झिम झिम झरती धारा ग, भिर भिर भिरार वारा ग. झिम झिम झरती धारा ग, भिर भिर भिरार वारा ग. भिजून गेले अंग अंग, गाऊ नाचू होऊ दंग. भिजून गेले अंग अंग, गाऊ नाचू होऊ दंग. झर झर धारा झेलू ग, भर भर गिरक्या घेऊ ग. झर झर धारा झेलू ग, भर भर गिरक्या घेऊ ग. जमीन भिजते येतो गंध, झाडे वेली पक्षी धुंद. जमीन भिजते येतो गंध, झाडे वेली पक्षी धुंद. आनंदाने गाऊया, रिमझिम पाऊस झेलूया. आनंदाने गाऊया, रिमझिम पाऊस झेलूया.
तर मग छोट्या दोस्तांनो, आवडली ना ही कविता? या आणि अशा अनेक सुंदर कवितांचा आस्वाद आपण आपल्या गमभन या मराठी भाषेच्या कार्यशाळेत नियमितपणे घेणारच आहोत. धन्यवाद.